महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री कुणाला करायचा असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यावेळी मीच उद्धव ठाकरे यांचा हात उंचावून मुख्यमंत्रीपदासाठी त्यांना आग्रह केला, असा खुलासा करत शरद पवारांनी भाजपचे विरोधी पक्षनेते Devendra Fadanvis यांना चांगलंच फटकारलं. तसंच वारंवार त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करू नका असं सुद्धा पवार म्हणाले. तसंच काही माहिती असेल तर नक्की बोला, पण वाटेल ते आरोप करू नका, अशी तंबी सुद्धा पवारांनी फडणवीसांना दिली. शरद पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये तपास यंत्रणांवर हल्लाबोल केला. गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर 100 कोटी मागितल्याचा आरोप माझ्याकडे केला होता, म्हणून मी तात्काळ चौकशी करायला सांगून त्यांचा राजीनामा घ्यायला सांगितला होता. पण गृहमंत्र्यांवर आरोप करणारे पोलीस आयुक्त परमवीर सिंग आज कुठे गायब आहेत? विरोधी विचारांच्या राज्य सरकारांना केंद्रीय तपास यंत्रणांचा गैरवापर करून अस्थिर केलं जात आहे. ही ईडी 1.5-2 वर्षांपासून कोणाला माहीतही नव्हती, असं sharad pawar म्हणाले.